मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईतील एक अत्यंत महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रस्तावित आंतरराष्ट्रीय स्मारक, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे आंतरराष्ट्रीय स्मारक आणि वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्मृतीस्थळ यासह अनेक प्रेरणादायी वास्तूंचा ऐतिहासिक वारसा सांगणारा हा लोकसभा मतदारसंघ देशभरातील वैशिष्ट्यपूर्ण मतदारसंघांपैकी एक आहे. मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवण्याचं वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न दोन हजार चौदामध्ये खासदार राहुल रमेश शेवाळे यांच्या रूपानं पूर्ण झालं. जनतेच्या आशीर्वादानं गेल्या दहा वर्षांपासून या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची जबाबदारी श्री राहुल रमेश शेवाळे यशस्वीपणे पार पाडतायत. वडाळा मुंबईची ओळख असलेल्या गिरण्या आणि कामगार वस्ती मोठ्या प्रमाणात असलेला वडाळा विधानसभा मतदारसंघ. वडाळा येथील नायगाव बीडीडी चाळी म्हणजे मुंबईच्या इतिहासाच्या मूक साक्षीदार आहेत. मध्यमवर्गीय कामगारांची वस्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या चाळींनी शेकडो कुटुंबांच्या तीन ते चार पिढ्या पाहिल्या. या पिढ्यांनी काही दशकांपूर्वी पाहिलेलं स्वप्न आता लवकरच प्रत्यक्षात उतरणार आहे. या पुनर्विकासासाठी खासदार राहुल शेवाळे यांनी केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश आलं. माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारनं बीडीडी चाळींचा पुनर्विकासाचा प्रलंबित प्रश्न अखेर मार्गी लावला.
आज पहिले आमच्या इथे मी जेव्हा लहान होतो तेव्हा पाण्याचे पण खूप प्रॉब्लेम असायचे. तेव्हा आम्हाला आम आठवतं की आमचे आई वडील हे बाहेरून पाणी भरायचे. इकडचे लोक, आमचे खासदार साहेब आहेत राहुल शेवाळे साहेब. राहुल शेवाळे साहेबांनी पण वेळोवेळी पाठपुरावा करून बी डी डी संदर्भात संसदेमध्ये आमचे प्रश्न मांडलेले आहेत. त्यासाठी आम्ही नायगावकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या त्यांच्या पुढील वाटचालीस आम्ही त्यांच्या सगळेजण त्यांच्या पाठीशी उभे आहोत, ही आम्ही तुम्हाला ग्वाही देतो.
नायगाव येथील बीडीडी चाळींच्या पुनर्विकासामुळे शेकडो मध्यमवर्गीयांना त्याच जागी हक्काचं घर मिळणार आहे. पोलीस बांधवांच्या चाळींचा विकास करण्यासाठी देखील राहुल शेवाळे यांनी आग्रही भूमिका घेतली. वडाळा येथील स्प्रिंग मिल चाळींचा पुनर्विकास व्हावा यासाठी खासदार राहुल शेवाळे हे वाडिया ट्रस्ट सोबत सातत्यानं पाठपुरावा करतायत. तसंच राष्ट्रीय वस्त्रोद्योग महामंडळाच्या अखत्यारीतील स्प्रिंग मिल आणि कोहिनूर मिल चाळींच्या पुनर्विकास प्रक्रियेला गती मिळवून देण्यासाठी राहुल शेवाळे यांनी थेट संसदेत आवाज उठवला. शिवडी गावठाणचं सीमांकन, शिवडी येथील जेट्टीचा पुनर्विकास आणि शिवडी न्हावा ट्रान्स हार्बर अटल सेतूमुळे बाधित झालेल्या प्रकल्प बाधितांना सहकार्य यासाठी राहुल शेवाळे यांनी सर्वप्रथम आग्रह धरला.
या न नायगाव विभागात अनेक अनेक चांगली चांगली का कामं खासदार साहेबांनी केलेले आहेत. राहुल शेवाळे साहेबांनी अतिशय उत्कृष्ट अशी प्रत्येक सांस्कृतिक कला, क्रीडा असे विविध उपक्रम इथे ला राबवलेले आहेत.
पुनर्विकासाची महत्त्वाची समस्या सोडवतानाच पायाभूत सुविधांचा विकास करण्यासाठी देखील खासदार राहुल शेवाळे यांनी पुढाकार घेतला आहे. एल्फिस्टन पुलाचं नूतनीकरण करण्यासाठी त्यांचा पाठपुरावा सुरू आहे. महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या सिद्धार्थ वसतिगृहाच्या पुनर्विकासाचा प्रश्न गेल्या अनेक दशकांपासून प्रलंबित होता. खासदार राहुल शेवाळे यांनी सातत्यानं पाठपुरावा करून सिद्धार्थ हॉस्टेलच्या पुनर्विकासासाठी सामाजिक न्याय विभागाकडून एक्केचाळीस कोटींचा निधी मंजूर करून घेतला. नव्यानं उभ्या राहणाऱ्या वसतिगृहात सुमारे दोनशे पस्तीस विद्यार्थ्यांच्या निवासाची व्यवस्था करण्यात येणार आहे. तसंच वडाळा येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाच्या इमारतीच्या पुनर्विकासासाठी देखील राहुल शेवाळे प्रयत्नशील आहेत.
यहाँ पर ही रीडेवलपमेंट का हो रहा है, वापस हॉस्टल बन रहा है और जल्दी से जल्दी हॉस्टल बने, वही सही बात है।
वडाळा येथील मोनोरेल स्थानकाचं नामकरण विठ्ठल मंदिर मोनोरेल स्थानक कसं करावं ही स्थानिकांची मागणी खासदार शेवाळे यांनी राज्य सरकारकडे मांडली आणि त्यांच्या पाठपुराव्यानं या स्थानकाचं नामांतर करण्यात आलं.
दादर पूर्वला नाव चेंज करण्यासाठी आदरणीय राहुल शेवाळे साहेबांना लेटर दिलं. लेटर देऊन त्यांनी त्यांच्या पाठपुरवठा करून त्यांनी प्रयत्न केले राहुल शेवाळे साहेबांनी.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली उपनगरीय रेल्वे स्थानकांचा कायापालट करण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय घेण्यात आला. या योजनेअंतर्गत वडाळा आणि माटुंगा रेल्वे स्थानकांच्या सौंदर्यीकरणाच्या कामाला प्रत्यक्षात सुरुवात झाली आहे. या स्थानकांच्या फलाटांची उंची वाढवणं, सरकते जिने, ज्येष्ठ नागरिकांसाठी उद्वाहन, पिण्याचे शुद्ध पाणी अशा अनेक सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. तसंच माटुंगा रेल्वे स्टेशन येथे भूमिगत वाहनतळ उभारण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. हिंदमाता जंक्शन येथे दरवर्षी पावसाळ्यात पाणी साचून मुंबईकरांची मोठी गैरसोय व्हायची. यावर तोडगा काढण्यासाठी खासदार राहुल शेवाळे यांनी पुढाकार घेऊन दादर पश्चिमेच्या लोकनेते स्वर्गीय प्रमोद महाजन उद्यानात होल्डिंग पॉन्ड तयार करण्यासाठी पुढाकार घेतला. हिंदमाता येथे साचणारं पाणी वाहून नेण्यासाठी भूमिगत जलवाहिन्या वस्त्रोद्योग महामंडळाच्या अखत्यारीतील कोहिनूर मिल कंपाऊंड खालून टाकण्यासाठी खासदार शेवाळे यांनी केंद्र सरकारसोबत पाठपुरावा केला. पायाभूत सुविधांचा विकास करताना शहराच्या सौंदर्यात भर पडायला हवी या विचारानं खासदार राहुल शेवाळे यांनी आपल्या खासदार निधीतून रुईया महाविद्यालयासमोरील रुईया कट्टा आणि आसपासच्या परिसराचा कायापालट केला.
खेलते वगैरह थे तब से देख रहे हैं। टूट गया था काफ़ी, ये ख़राब वगैरह हो गया था। अभी इसका मॉडिफिकेशन और ब्यूटिफिकेशन दोनों काम वगैरह राहुल शेवाले सर के द्वारा कराया गया। आप देख सकते हो अच्छे मार्बल वगैरह लगाए गए हैं, अच्छे हाइट वगैरह पे लगा दिया है।
खासदार राहुल शेवाळे यांच्या पुढाकारानं वडाळा मतदारसंघातील अनेक नागरी समस्यांचं निराकरण करण्यात आलं. वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा घेऊन माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या साथीनं माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या स्वप्नातला आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी आता पुन्हा एकदा श्री राहुल शेवाळे यांना तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. विकसित भारतासोबतच विकसित मुंबई हे विधान प्रत्यक्षात उतरवण्यासाठी पुन्हा एकदा श्री राहुल रमेश शेवाळे हे मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय आणि इतर घटक पक्षाच्या महायुतीचे उमेदवार मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. तेव्हा येत्या वीस मेला धनुष्यबाण चिन्हासमोरील बटण दाबून श्री राहुल रमेश शेवाळे यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा.